Hi everyone, welcome back to my channel. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते खूप खूप मस्त असाल. तर आज मी तुमच्यासोबत कोणता व्लॉग वगैरे शेअर नाही करणार, पण आज मी तुमच्यासोबत आहे ना, मी माझा मंथली ग्रोसरी कसं मॅनेज करते, तो कसा भरते, त्या अकॉर्डिंग मी तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करणार आहे. तर मंथली बजेट माझा तीन हजार रुपये असतो आणि त्या अकॉर्डिंग मला हा ग्रोसरी भरावी लागते. तर खरेदी करण्याच्या आधी ना मी इथे ना एक लिस्ट बनवून घेत असते. मी लहानपणापासून माझ्या आईवडिलांना बघत आलेले आहे, ते लिस्ट बनवता आणि त्या अकॉर्डिंग सामान भरायचे. आणि मला अजूनही आठवतं की त्यांचं आहे ना एक प्लॅनिंग असते आणि त्याच लिस्टच्या अकॉर्डिंग घरामध्ये किराणा यायचा आणि त्याने ना बऱ्यापैकी ना घर आरामात सुद्धा चालायचं महिनाभर. तर असो, तीच पद्धत मी माझ्या लाईफमध्ये आता सुद्धा रुटीनमध्ये आणलेली आहे. इतक्या दिवस तर आहे ना pratham चे वडील करत होते, तर त्यावेळेस आहे ना माझं कसं होतं, चला त्यांच्यासोबत लिस्ट नाही काहीच नाही, आणि मला तेव्हा एवढं नॉलेज पण नव्हतं की कसं मॅनेज करायचंय. पण जसं जसं स्वतःच्या हातात यायला लागलं ना तसं कळायला लागलं की आपल्याला कसं मॅनेज करायचं आहे ते. तर सर्वात आधी ना आपण लिस्ट तयार करायची आणि त्यानंतर आपलं बजेट ठरवायचं. तर आमची फॅमिली ना तीन जणांची आहे, तर त्या अकॉर्डिंग आम्हाला अडीच हजार रुपयापर्यंत किराणा लागतो. पण मी पाचशेचा जो एक्स्ट्राचा किराणा असतो ना तो कधी पाहुण्यांसाठी असेल तर तो एक्स्ट्राचा भरून ठेवत असते. तर असा टोटल बजेट मी तीन हजार रुपयाचा सेट करून ठेवलेला आहे. आणि सर्वात महत्त्वाचं, हे जेवढं बजेट आहे ना हे मला आहे ना अनुभवातून आलेलं आहे. मी मॉनिटर केलेलं आहे मला किती तेल लागतं, किती साखर लागते आणि त्या अकॉर्डिंग मी आता दोन महिन्यापासून आहे ना व्यवस्थित असा किराणा भरत आहे. आणि खरंच यामुळे ना माझी धावपळ अजिबात होत नाही आणि हे राहिलंय ते राहिलंय अशी कुरबुर सुद्धा माझ्या मनात राहत नाही. तर मलाही वाटतं आधी तुम्ही अनुभव घ्या. तुम्ही जर अनुभवी असाल तर लिस्ट बनवा, बजेट ठेवा आणि जे लागतंय त्यावरच नियंत्रण ठेवून शॉपिंग करा. महिन्याच्या दहा किंवा बारा तारखेपर्यंत आहे ना माझा मंथली ग्रोसरी मी भरून घेत असते. तर इथे मी ना तुम्हाला सांगते, मार्टमध्ये गेल्यानंतर आहे ना अजिबात फालतूच्या गोष्टींवरती लक्ष द्यायचं नाही, जे हवंय तेच खरेदी करायचे. सुरुवातीला मी सुद्धा हेच केलेलं आहे आणि खरं सांगते माझे खूप पैसे वाया सुद्धा गेलेले आहे. त्यामुळे मी तुम्हाला स्ट्रॉंगली सजेस्ट करेल की तुम्ही ना मार्टमधले जे काही ऑफर्स असतात त्याकडे कम्प्लिटली दुर्लक्ष करा आणि आपल्याला जे हवंय त्यावरतीच लक्ष केंद्रित करा. महत्त्वाचं म्हणजे काय माहिती का, मी माझ्या किराणाच्या लिस्टमध्ये ना पहिले ना जे काही पॅकेट फूड असतात, नमकीन, चिप्स असे पदार्थ मी माझ्या घरामध्ये खूप ठेवायचे.
पण आता आहे ना मी सगळं ते बंद केलेलं आहे. म्हणजे जेव्हापासून pratham झालाय ना मला माहिती आहे त्याच्यासाठी हे बाहेरचे जे काही पदार्थ असतात जसे की चिप्स, बिस्किट, नमकीन हे त्याच्यासाठी हेल्दी नाही. मग मी स्वतःही खाणार नाही आणि तोही खाणार नाही या हिशोबाने मी ते आणतच नाही घरात. जर कधी कधी त्यांना खूप जास्त हट्ट केला तर ठीक आहे, तेवढा पुरता पाच दहा रुपयाचा खर्च होतो, तो एक्स्ट्राच असतो. पण मी माझ्या किराणाच्या लिस्टमध्ये असले कोणतेही प्रकार ॲड करत नसते जे आपल्या जे आपल्या शरीरासाठी हानिकारक असेल. आणि महत्त्वाचं म्हणजे माझा मुलगा दोन वर्षाचा आहे आणि त्याला आता कळायला लागलंय आणि आपण जर अनहेल्दी फूड आपल्या डाईटमध्ये ठेवलं तर मुलंही तेच करतील. म्हणून मी असले काही पदार्थ घरात अजिबात आणत नाही आणि परिणामी आम्ही स्वतःही ते कन्झ्युम करत नाही आणि परिणामी आमची हेल्थसुद्धा व्यवस्थित राहते आणि मुलांवरतीही चांगला परिणामच पडतो. बरं असो, तर ही जी बास्केट आहे ना या बास्केटमध्ये मी सगळे जे काही लॉन्ड्री प्रोडक्ट असतात ना ते सगळे यामध्ये स्टोअर करत असते. माझ्याकडे असे खूप काही फॅन्सी ऑर्गनायझर वगैरे अजून सध्या तरी नाही आहे, नाहीतर ज्यावेळेस घेईल ना त्यावेळेस अजून छान ठेवण्याचा प्रयत्न करेल. इथे मी मीठ स्टोअर करण्यासाठी काचेच्या बरणीचा वापर करते, कारण की बाकीच्या बरण्यांसोबत मिठाची रिॲक्शन होऊ शकते. म्हणून शक्यतो मी सेफर साईड म्हणून फक्त ही ग्लासची कंटेनर स्पेशली मिठासाठी ठेवलेली आहे. या काचेच्या ग्लासमध्ये ना एक के जी मीठ आरामात बसतं आणि हे मीठ आम्हाला दोन महिने आरामात टिकतं. त्यामुळे ना पुढच्या महिन्याच्या जे काही किराण्यात ना मीठ हे कम्प्लिटली स्किप राहील, त्या ठिकाणी दुसरं काही खरेदी करण्यात येईल. मागच्या महिन्यात ना मी pratham ना शेंगदाण्याचे लाडू बनवले होते, तर त्याला ते खूप जास्त आवडले होते. म्हणून या महिन्यात ना मी एक्स्ट्राचे थोडे शेंगदाणे घेऊन आलेले आहे, कारण की त्याच्यासाठी मी एक्स्ट्राचे लाडू बनवून ठेवल्यामुळे, नाहीतर एक के जी शेंगदाणे आम्हाला पुरेसे पडतात. त्यानंतर मूग डाळ असतील, मसूर डाळ असेल, हे आम्हाला एक एक के जी महिन्याला व्यवस्थित टिकते. महत्त्वाचं म्हणजे मागच्या महिन्यात मी सर्व कडधान्य भरून ठेवलेले होते, त्यामुळे कडधान्य यावेळेसच्या किराण्यामध्ये अजिबात ॲड नव्हते, त्यामुळे ते पैसे थोडेसे आमचे सेव्ह झाले. डाळीमध्ये मुगाच्या डाळीचा जास्त वापर होतो म्हणून ते डब्यामध्ये लगेच काढून घेते आणि उरलेली जी काही डाळ आहे ना पॅकेटमधली ती सील करण्यासाठी इथे मी ना काही अशा प्रकारच्या ज्या काही क्लिप्स असतात ना यांचा वापर करत असते. यामुळे ना आपले जे काही डाळी वगैरे असते ना त्यांना अजिबात कीड वगैरे लागत नाही आणि आपले जे कडधान्य आहे, डाळी आहे ते व्यवस्थित अशाचे अशा टिकून राहतात छान.
दैनंदिन जीवनामध्ये ना मसाल्यांचा आपण खूप जास्त वापर करत असतो. माझ्याकडे अजून सध्या तरी रेडीमेड मसाले आहेत, पण फ्युचरमध्ये मी ते स्किप करणार आहे, कारण की मला आता त्यांच्यावरती डाऊट यायला लागला आहे आणि स्वतःवरती कॉन्फिडन्स वाढला आहे की आता मी करू शकते म्हणून. या उन्हाळ्यात मी मात्र मी ना जे काही मसाले मी वापरते ना, जसे कांदा लसूण मसाला, मिरची पावडर, धने पावडर, हळद पावडर, हे शक्यतो मी या उन्हाळ्यामध्ये स्वतःच बनवून घेण्याचा प्रयत्न करणार आहे. कारण की ना इतक्या दिवस आहे ना, म्हणजे या एक वर्षापासून आहे ना मी बाहेरचे जे काही मसाले आहेत ना ते वापरायला खूप जास्त भर दिली. नाहीतर पहिले ना माझी आई मला मसाले पाठवून द्यायची, तर त्यामध्ये वर्ष आरामात टिकून जायचं आणि परिणामी हे विकतचे मसाले मला किचनमध्ये वापरायची गरज नव्हती पडायची. पण आता ठीक आहे जे आहे ते. तर मसाल्यांचे माझ्याकडे दोन डबे आहे. एक तर जी मसालादाणी आहे रेग्युलर यूजची, आणि जर दुसरा हा जो डब्बा आहे ना यामध्ये ना एकदा की मसाल्यांचा पॅक मी जर ओपन केला ना तर त्यानंतर यामध्ये मी स्टोअर करत असते. आणि जर सील पॅक असेल तर जे काही मोठे कंटेनर आहे त्यामध्ये मी सगळं एकत्र ठेवत असते, जेणेकरून आहे ना एकामेकाचं असं जर इन्फेक्शन असेल, जर एकामध्ये जाळी लागली असेल तर ती दुसऱ्यामध्ये पसरणार नाही. तर असं काही हा मसाल्याचा डब्बा मी ऑर्गनाईज करून ठेवत असते. तर घरामध्ये ना कुकिंगसाठी मी तीन प्रकारचे जे ऑइल असतात ना ते वापरत असते. एक मी मस्टर्ड ऑइल असतं, एक पीनट ऑइल असतं आणि एक रिफाईंड ऑइल. तर रिफाईंड ऑइलला आहे ना असं काही खूप जास्त असं स्ट्रॉंग फ्लेवर नसतो, म्हणून तळण्यासाठी मी रिफाईंड ऑइलचा वापर करत असते. आणि खूप जास्त अशी चमचमीत भाजी करायची असेल, जसे की छोले भटुरे, पनीर वगैरे, तर त्यावेळेस मी मस्टर्ड ऑइलचा वापर करते. आणि दैनंदिन जीवनातल्या जे काही भाज्या असतात तर त्यासाठी मी ना शेंगदाण्याच्या तेलाचा वापर करत असते. तर असं मी आमच्या डेली लाईफमध्ये ना तीन प्रकारच्या तेलांचा समावेश नक्कीच करत असते. या महिन्यामध्ये ना मी तांदूळ काही भरलेले नाही, कारण की मागच्या महिन्याचे तांदूळ उरलेले होते, तेच या महिन्यामध्ये मी कंटिन्यू करेल आणि नेक्स्ट मंथमध्ये ते ॲड करेल. तर ग्रोसरी स्टोअर करण्यासाठी ना अजून सध्या तरी माझ्याकडे खूप जास्त असं फॅन्सी ऑर्गनायझर किंवा डबेसुद्धा जास्त क्वांटिटीमध्ये अवेलेबल नाही आहे. पण जेवढे काही आहे ना मी त्यातनं डिसाईड करून ठेवलेले आहे की तीन डबे माझे जे आहेत ना ते मी फक्त आणि फक्त माझं जे काही ग्रोसरी आहे ते स्टोअर करण्यासाठी ठेवत असते. तर त्यातनं जो एक डब्बा असतो त्यामध्ये मी सगळे सीलपॅक मसाले, जे काही प्रोडक्ट आहे, जे सीलपॅक आहे तेच ठेवत असते, किंवा एक्स्ट्राच्या क्वांटिटीमध्ये असेल तर ते असं स्टोअर करून ठेवत असते. आणि यांच्यामध्ये ना स्टोअर केलं तर मला लक्षात राहतं की कशात काय, थोडासा वेळ लागतो इकडं तिकडं शोधण्यामध्ये, पण ठीक आहे, मला सवय झाली आहे त्यामध्ये. आणि महत्त्वाचं म्हणजे यामध्ये पण आहे ना मी जे वस्तू आहे ना मला आवडत नाहीत ना त्या वस्तू सगळ्यात खाली ठेवत असते. म्हणजे जसं झालं आता हे मॅगीचं पॅकेट आहे, pratham वडिलांनी आणलं होतं माझा न म्हणता सुद्धा, तर त्यामुळे ना हे मॅगीचं पॅकेट मी अगदी खालती ठेवते, जेणेकरून मला शोधायचाही कंटाळा येईल आणि मी विसरून सुद्धा जाईल आणि माझ्या खाण्यामध्ये ते अजिबात येणार नाही. म्हणून खालच्या ज्या लेव्हलला असेल ना तिथं मी असे प्रोडक्ट ठेवते जे की मला वापरायची गरज नाही आणि टॉपवरती ना मी असे प्रोडक्ट ठेवते जे मला कन्सिस्टन्सी लागत असतात. तर असं काही मी यामध्ये थोडंफार ऑर्गनायझर वगैरे करून ठेवत असते आणि त्या लागल्या हातीनं मी चेकही करून घेते की मागच्या महिन्याचं काय काय उरलेलं आहे, तर ते सर्वात आधी वरती काढून घेते आणि त्याचा वापर मी पहिले करत असते, कारण की किडे किंवा जळा लागण्याची शक्यता त्यांना सगळ्यात जास्त असते. म्हणून ज्या काही जुन्या डाळी असतील, जुने पिठं असतील तर ते पहिले वापरण्यात येतात आणि त्यानंतर जे नवीन आलेले आहेत त्यांचा मी वापर करत असते. तर हे आहे माझं Monthly grocery management. तर तुम्ही कशा प्रकारे मॅनेज करता, तुम्ही कशा प्रकारे म्हणजे तुमच्याकडे काही सजेशन असेल ना तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. तर कसा वाटला आजचा व्लॉग मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच कळवा. काही सजेशन असेल तर कमेंट सेक्शन उघडच आहे, नक्कीच कमेंट करू शकतात. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग ब्लॉगसह. आणि हो, चॅनलवरती नवीन असाल किंवा अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करून घ्या. चला तर मग मंडळी पुन्हा भेटूयात.